ओपन फील्डमध्ये चाळीस फुटापर्यंत टोमॅटो वाढू शकतो हे आपण प्रात्यक्षिक केलेलं आहे. याच्यामध्ये आपला जो नॉर्मल टोमॅटो असतो मोठ्या आकाराचा तो तो जवळपास तीनशे ग्रामपर्यंत जातो आणि चेरी टोमॅटो हे दोन्ही प्रकारचे टोमॅटो हे ओपन फील्डमध्ये जर लागवड केली तर आपण घसाने असे टोमॅटो लागत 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 हे जवळपास चाळीस फुटापर्यंत हा जो अँगल दिसतोय हा आपण लावलेला आहे तिथपर्यंत वाढेल आणि पुन्हा आपण जास्तीची वाढ झालेली आहे त्याला आपण खाली ओढून परत वाढवत घेणार आहे. हा अशा प्रकारे आधार देऊन आपण टोमॅटो लागवड करू शकतो. ज्या नेहमीच्या लागवड पद्धतीपेक्षा तिप्पट टोमॅटोचं उत्पादन आपण एका एकरामध्ये काढू शकतो. साधारणपणे एक एकरामध्ये पन्नास ते पंचावन्न टन नॉर्मली शेतकरी उत्पादन काढतो, त्याच जागेवर आपण सव्वाशे ते दीडशे टन एका एकरामध्ये टोमॅटोचं उत्पादन घेऊ शकतो जर आपण या पद्धतीने लागवड केली तर. मग त्याला शेड हाऊस किंवा पॉली हाऊसची गरज नाही, आपण ओपन फील्डमध्ये पण अशा प्रकारे टोमॅटोची लागवड करू शकतो. हे पाहायचं असेल तर येत्या सोळा ते वीस जानेवारीला कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये krushik या प्रदर्शनासाठी जरूर भेट द्या. धन्यवाद.